आपण नवोदय प्रवेशपरीक्षा यातील अंकगणित यातील भाग अंकगणित यातील आपण घटक, अवयव व गुणक आणि त्याचे गुणधर्म यावर आधारित पेपर आणि त्याचे प्रश्न, त्याचे विश्लेषण आपण करणार आहोत. चला तर सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1. ज्या विद्यार्थ्याला या प्रश्नाचे उत्तर येत असेल त्यांनी ते उत्तर कमेंट करावे. तर बघा, प्रश्न क्रमांक 1, 50 या संख्येचे सर्व विभाजक पुढीलपैकी कोणते आहेत? आपल्याला पर्याय दिलेले आहेत, त्यामध्ये 50 या संख्येचे आपल्याला 50 सर्व विभाजक कोणते आहेत ते शोधायचे आहे. सर्व विभाजक म्हटलं आहे, विभाजक म्हणजे अवयव. तर बघा, ए पर्यायामध्ये 1 आणि 50 हा 50चा अवयव आहे. 2 गुणिला 25 केल्यास 50 येतो, पण 5 हा देखील आहे, परंतु इथे ए पर्यायात पूर्ण विभाजक, पूर्ण अवयव दिलेले नाहीत. बघा, बी पर्यायात देखील पूर्ण अवयव दिलेले नाहीत. सी मध्ये बघा, कोणत्याही संख्येला कमीत कमी 1 व 30 संख्या हे अवयव असतो. सी मध्ये 1 हा अवयव दिलेला नाही. आणि पर्याय डी मध्ये पाहू शकता 1 व 50 लहान अवयव 1 आणि मोठा 50, त्याप्रकारे 2, 25, 5 आणि 10. तर पर्याय क्रमांक डी यामध्ये 50चे संपूर्ण अवयव दिलेले आहे, म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2, ज्या विद्यार्थ्याला या प्रश्नात उत्तर येत असेल त्यांनी कमेंटमध्ये आपले उत्तर टाकावे. बघा, प्रश्न क्रमांक 2, 3 संख्यांचा गुणाकार 6292 आहे, ज्यामध्ये 2 संख्याचा गुणाकार 242 आहे, तर तिसरी संख्या कोणती? बघा, प्रश्न नीट वाचून घ्यावे. यामध्ये आपल्याला 3 संख्याचा गुणाकार म्हणत आहे. बघा, त्यामध्ये पहिली संख्या गुणिला दुसरी संख्या गुणिला तिसरी संख्या, अशा 3 संख्याचा गुणाकार 6292 आहे. अर्थात हे 6292 हे काय आहे? निश्चितच या संख्यांचा, या 3 संख्याचा गुणाकार केल्यास मिळणारे उत्तर हे 6292 आहे. आणि ज्यामध्ये 2 संख्याचा गुणाकार 242 आहे, अर्थात आपण या 2 संख्या 242 असा दिलेला आहे समजू, आणि तिसरी संख्या आपल्याला दिलेली नाही, ती शोधायची आहे, ती निश्चितच पर्यायामध्ये असणार. बघा, तिसरी संख्या दुसऱ्या संख्येला म्हणजे या 2 संख्येचं उत्तर दिलेलं आहे गुणाकार करून. आपल्याला वेगवेगळी दिलं असतं तरी आपण गुणाकार करून उत्तर काढलं असतं. बघा, 2 संख्याचा गुणाकार आणि तिसऱ्या संख्येला परत एक संख्या गुणल्यास उत्तर 6929 येणार.
एकक स्थान अर्थात पर्यायातील गुणल्यास उत्तरामध्ये 9 आलं पाहिजे. बघा, बे पंचे 10 एकक स्थानी 0 नाही, बे पंचे 10 एकक स्थानी 0 नाही म्हणून नाही. तसेच एकक स्थानी यामध्ये एक मिनिट दोन संख्याचा गुणाकार दिलेला आहे, तिसरी संख्या शोधायची आहे. यामध्ये डावी बाजू आणि उजवी बाजू ही संकल्पना आपण समजून घेऊया. यामध्ये बघा तिसरी संख्या शोधायची आहे, तर तिसरी संख्या आपण इथेच ठेवूया आणि यामध्ये असणारी संख्या डावीकडील संख्या उजवीकडे गेल्यास भागाकारामध्ये जाणार, अर्थात 6929 भागीला 242 हे केल्यास आपले उत्तर येणार पर्याय क्रमांक सी 26. बघा याला तुम्ही भागाकार करून बघा, 242ने तुमचे उत्तर 26 हे संख्या निघेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 बघा, ज्याला या प्रश्नाचे उत्तर येत असेल त्यांनी ते कमेंट करावे. बघा प्रश्न क्रमांक 3, शाळेत एकूण 27 खोल्या आहेत. बघा एका शाळेत एकूण 27 खोल्या आहेत, आपण वर्ग पण मानू शकतो त्याला. शाळेत एकूण 27 खोल्या आहेत, प्रत्येक खोलीत 3 रोपे लावलेली आहेत. बघा 3 हा शब्दामध्ये दिलेला आहे आपल्याला, 3 रोपे प्रत्येक खोलीत अर्थात आपण 27 गुणिला 3 करणार. 2 वाट्या पाणी प्रत्येक रोपट्यास दिल्यास सर्व रोपट्यास ओतण्यासाठी एकूण किती कप पाणी लागणार? तर सगळ्यात आधी प्रश्न नीट समजून घ्या. यामध्ये काय म्हटलं, एक शाळा आहे, शाळेमध्ये 27 खोल्या आहेत, 27 खोल्या आणि प्रत्येक खोलीत 3 रोपे लावली, अर्थात एकूण रोपे किती, एका खोलीत प्रत्येक खोलीत म्हणजे एका खोलीत 3 रोपे, तर 27 खोल्यामध्ये असणारे रोप्याची संख्या ती निश्चितच 27 गुणिला 3 केल्यास मिळणारी ती 81, अर्थात एकूण त्या 27 खोल्यांमध्ये 3 रोपे प्रत्येकी, याप्रमाणे एकूण 81 रोपे त्या 27 खोल्यांत लावलेली आहे. पुढे पुन्हा प्रश्न नीट वाचा. 2 वाट्या पाणी, बघा 2 वाट्या पाणी, पुन्हा 2 हा शब्दामध्ये दिलेला आहे, 2 वाट्या पाणी प्रत्येक रोपट्यास दिल्यास, आता आपल्याकडे एकूण रोपे किती आहे, एकूण रोप दिलेलं आहे ते आहे 81. एकूण रोपे 27 खोल्यात एका खोलीमध्ये 3 या प्रकारे 81 आहे. आणि प्रत्येक रोपट्यास म्हणताय, प्रत्येक रोपट्यास 2 वाट्या पाणी, म्हणजे पुन्हा गुणाकार करणार आणि सर्व रोपट्यास ओतण्यास एकूण किती कप पाणी लागेल. बघा 2 वाट्या पाणी दिलेलं आहे, आपण इथं 2 वाट्या जागी 2 कप सुद्धा म्हणू शकतो. हां, तर सर्व रोपट्यास ओतण्यासाठी एकूण किती कप पाणी लागणार, अर्थात 81 गुणिला 2 केल्यास आपले मिळणारे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 162 कप पाणी लागेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4, ज्याला या प्रश्नाचे उत्तर येत असेल त्यांनी निश्चितच कमेंट करावे. बघा, आणि चॅनलला नवीन असाल, व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा. बघा प्रश्न क्रमांक 4, 14 आणि 77 मध्ये असणारे 7चे एकूण गुणक. आपल्याला गुणाकारामध्ये गुण्य, गुणक व गुणाकार म्हणजे काय ते आपल्याला माहिती असणे अत्यंत आवश्यक आहे. जसं भागाकार करताना भाज्य भाजक, जेव्हा मध्ये आपण 7चा पाढा लिहून घेऊया, 7 एके 7, त्यानंतर 14, 21, 35, 7 10 70 आणि 11 7 77. बघा आता आपल्याला काय म्हटलं आहे, 14 आणि 77 मध्ये 14 ते 77 म्हणजे 15, 16, 17, 18 या प्रकारे एकूण संख्या आहे. परंतु आपल्याला 14 ते 77 इथपर्यंतच्या 7चे गुणक, फक्त 7नेच ते विभाजित असले पाहिजे आणि ते एकूण गुणक किती असणार आहे आणि त्यांच्यामध्ये विचारलं आहे, अर्थात या आणि यामध्ये 14 आणि 77 मध्ये येणारे 7ने भाग जाणारे ते गुणक असणार. तर 1 2 3 4 5 6 7 8. तर अशा प्रकारे 14 आणि 77 मध्ये 7ने गुणक असणारे किंवा 7ने गुणक असणारी संख्या किती आहे, तर एकूण 8 हे आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5. बघा या प्रश्नाचे उत्तर देखील ज्या विद्यार्थ्याला माहिती असेल त्यांनी निश्चित कमेंट करावे. बघा ज्याला उत्तर येत असेल त्यांनी नक्कीच कमेंट करा. प्रश्न क्रमांक 5, बघा, प्रश्न क्रमांक 5 आपण सोडवून पाहणार आहोत. ज्या विद्यार्थ्याला येत असेल त्यांनी उत्तर कमेंट करावे. बघा, 1 ते 50 मधील, बघा प्रश्न नीट वाचन करावे. 1 ते 50 मधील किती संख्यांना फक्त 2च विभाजक आहे? विभाजक याला आपण अवयव देखील म्हणतो. तर आपल्याला काय विचारलं आहे, 1 ते 50 मधील किती संख्यांना फक्त 2च अवयव किंवा 2च विभाजक आहे. तर तुम्हाला माहिती असणार का 2च विभाजक असणे अर्थात ती संख्या मूळ असणे किंवा त्याला आपण अविभाज्य नावाने ओळखतो किंवा त्याला आपण प्राईम संख्या देखील म्हणतो. तर बघा, आपल्याला काय म्हटलं आहे, 1 ते 50 मधील किती संख्या अशा आहेत ज्यांना 2च विभाजक आहे, अर्थात त्या मूळ आहे. तर मूळ असणारे संख्या आणि 1 ते 50 पर्यंतच्या आपल्याला इथे शोधावे लागणार. तर बघा, पहिली मूळ संख्या आहे 2, त्यानंतर 3, 5, 7, 11, 13, 17, 19, 23, 29, 31, 37, 41, 43, 47, 53. पण आपल्याला 1 ते 50 मधील म्हटलं तर 50च्या नंतरची आपल्याला 1 ते 50 पर्यंत आणि दोनच विभाजक, तर 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. तर 15 संख्या या अशा आहेत ज्या 50 मध्ये आहेत आणि त्यांना फक्त दोनच विभाजक आहेत. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 15. त्यानंतर प्रश्न क्रमांक 6. बघा, या प्रश्नाचे उत्तर ज्यांना येत असेल त्यांनी कमेंट करा. प्रश्न क्रमांक 6. या प्रकारचा प्रश्न नवोदय परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे. बघा, 6च्या पहिल्या 5 गुणितांची बेरीज आहे. आपल्याला 6च्या म्हटलंय, 6ची च्या म्हणजे आपल्याला माहिती असेल निश्चितच गुणाकार, आणि 6च्या पहिल्या 5 गुणितांची बेरीज आपल्याला विचारलेली आहे. बघा, तर 6चा पहिली गुणिते आहे ना, 6ची पहिली गुणिते म्हणजे 6, 6ची दुसरी गुणिते म्हणजे 12. या प्रकारे 6चा आपल्याला फाळा म्हणावा लागणार. आणि 20, 20 3 मध्ये 2 मिळवल्यास 5, 6, 7, 8, 9 म्हणजे 6च्या पहिल्या 5 गुणितांची बेरीज किती आहे तर ती आहे 90. म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी 90. त्यानंतर प्रश्न क्रमांक 7, या प्रश्नाचे उत्तर देखील ज्या विद्यार्थ्याला येत असेल त्यांनी कमेंट करावे. प्रश्न क्रमांक 7, प्रश्न क्रमांक 7 या प्रश्नाचे उत्तर आपण पाहणार आहोत. ज्या विद्यार्थ्याला या प्रश्नाचे उत्तर येत असेल त्यांनी बेरजेचा, बघा आताच आपण बघितलं होतं, आता हाच प्रश्न पुन्हा समोर कशा प्रकारे विचारण्यात आला बघा. 6च्या पहिल्या 5 गुणितांच्या बेरजेचा दशक स्थानचा अंक आणि एकक स्थानाचा अंक यातील फरक आहे. बघा अतिशय सोपा प्रश्न आहे. जो 6वा प्रश्न आहे त्यालाच थोडा बदलवून विचारण्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 8, बघा अतिशय सोपा असा प्रश्न आहे. या प्रश्नाचे उत्तर ज्या विद्यार्थ्याला येत असेल त्यांनी आपले उत्तर कमेंट करावे. बघा प्रश्न क्रमांक 8, 133 च्या सर्व विभाजकाची बेरीज किती? विभाजक म्हणजे अवयव, त्याला आपण इंग्लिशमध्ये फॅक्टर या नावाने देखील ओळखतो. तर आपल्याला सर्व विभाजक 133 या संख्येला कमीत कमी 2 अवयव असतातच आणि ते म्हणजे 1 व ती संख्या, आणि त्या अवयवामध्ये सर्वात लहान अवयव हा 1 तर सर्वात मोठा अवयव हा 133 असतो. तर आता आपण बघा 133 ला भाग जाणाऱ्या किंवा 133 ही संख्या कोणत्या संख्येच्या पाढ्यात येते ते पाहूया. त्यामध्ये 1 व 133. त्यानंतर बघा 2च्या पाढ्यात ही संख्या येते का, किंवा 2च्या कसोटीचा नियम या 133 ला लागू होतो का, तर नाही, ही सम नाही म्हणून 2ची कसोटी लागू होत नाही. त्याचप्रमाणे 3ची कसोटी लागू होते का या संख्येला बघा, तर 3च्या कसोटीनुसार संख्येतील अंकांची बेरीज ही 3च्या पाढ्यात असायला हवी, ते सुद्धा नाही, कारण यांची बेरीज 1 अधिक 3 अधिक 7 केल्यास 7 येते व निश्चितच 7 या संख्येला 3 ने निशेष भाग जात नाही, म्हणून याला 3 हा याचा अवयव नाहीच. याच प्रकारे तुम्ही 4ची कसोटी, 5ची, 6ची या प्रकारे लावून बघा. त्यानंतर बघा 7ची तर कसोटी आपल्याला दिलेली नसली तरी आपण या संख्येला 7 ने आपण भागाकार करून बघूया. या प्रकारे आपण 7 ने भाग देऊया.
7 1 7. बघा, 7चा फाळा 19 वेळा म्हटला किंवा 19चा फाळा 7 वेळा म्हटल्यास 133 ही संख्या त्या फाळ्यात येते. म्हणूनच या 133 या संख्येचा 7 व 19 हा अवयव आहे. आणि आपल्याला अवयव संपले कसे ओळखायचे बघा, या प्रकारे अवयवाची मांडणी केल्यास 7 ते 21 मध्ये 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18 अशा काही संख्या आहेत. त्यांनी देखील या संख्येला भाग देऊन बघावे. बेरीज आपण करून पाहूया. तर बघा, एक आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने देखील बेरीज करू शकता. बघा, 1 आणि 19 सोपं जावं म्हणून मी या प्रकारे करतो. त्यासाठी आपल्याला लक्ष असणे देखील खूप महत्त्वाचं आहे आणि वेळेवर आपल्याला जसे येईल तसं आपल्याला उत्तर काढणे अपेक्षित आहे. 133 मध्ये 7 मिळवल्यावर 140 होतात आणि 140 आणि 20 तुम्ही सगळ्याची बेरीज करू शकता, यात काही अडचण येणार नाही. तर बघा, ती बेरीज केल्यावर 160 हे येणार आणि आपलं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये आहे. म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 160. ही 133च्या सर्व विभाजकाची बेरीज होय. यानंतर प्रश्न क्रमांक 9 बघा, प्रश्न क्रमांक 6 7 प्रमाणेच हा प्रश्न देखील आहे. ज्या विद्यार्थ्याला सोडवता येत असेल त्यांनी सोडवून पाहावे, कमेंट करून पाहावे. बघा, 19च्या 4 गुणकांची बेरीज विचारली आहे. ज्या विद्यार्थ्याला उत्तर माहिती असेल त्यांनी ते उत्तर आपले उत्तर कमेंट करावे.